ते घेऊन आले आणि आज इकडे करोडो करोडोची दुकानं घेऊन, करोडो करोडोची घरं घेऊन तुम्ही राहतात ना, कोणाच्या जीवावर? आमच्या जीवावर. आज जर आम्ही तुमच्या दुकानात काही खरेदी केलं नसतं तर तुम्ही भिकारीला लागले असते, भीक मागायला लागले असते तुम्ही. माझं म्हणणं एवढंच आहे, राहतायत मानानी राहा, आमच्या मराठीचा मान ठेवा. एवढ्या कानफटात खाल्ल्यावर पण याला लाज नाही आहे माणसाला. तुम्ही मोर्चे कुठल्या गोष्टीवर काढतायत? ज्या महाराष्ट्रात तुम्ही राहतात त्या भाषेला दुय्यम स्थान द्यायला तुम्ही लावतायत आणि तुम्ही मोर्चे काढतायत. लाज वाटली पाहिजे या गोष्टीची, लाज तुम्हाला.
पोलीस म्हणतात की तीन तारखेला पण परवानगी नव्हती तेव्हा त्यांच्यावर कारवाई केलेली आहे असं म्हणतात पोलीस.
आम्हाला तर नाही वाटत, आम्हाला अजिबात वाटत. पहिली गोष्ट तर आमच्या इकडचा नेता म्हणजे आमच्या इकडचे आमदार त्यांना साथ देतात. अहो आमच्या वोटिंगमुळे तुम्ही आमदार झाले आहात, मग तुम्हाला जर एवढी आमच्या मराठी भाषेची, मराठी माणसांची जर तुम्हाला लाज वाटते आहे, तर तुम्हाला राग येते, तर तुम्ही दुसरीकडे जाऊन आमदार व्हा, इकडे नका. पहिला निषेध आमचा आमदारांवर आहे का त्यांनी सपोर्ट केला या गोष्टीला.
मंत्री मंत्री प्रताप सरनाईक म्हणतात मंत्री मंत्री प्रताप सरनाईक म्हणतात मी आधी मराठी माणूस आहे, मग आमदार आहे, मग मंत्री आहे. आणि
मग मराठी माणूस तुम्ही आधी आहे तर तुमची अस्मिता गेली कुठे? मराठी माणसाची कुठे गेला तुमचा स्वाभिमान? कुठे गेला भाषेचा? माझं म्हणणं एवढंच आहे, भाषेचा मान ठेवा. आम्ही कोणालाही काही बोलत नाही. आज इतके वर्ष राहतायत ना परप्रांतीय लोक, धंदा करतायत ना, मग आमचा आतापर्यंत काही झाला नाही. आत्ताच का? आत्ताच का? कारण की आमच्या अस्मितेवर अस्मितेवर आता आमचा फेरफार झालेला आहे. आम्ही आता सोडणार नाही. न्या आम्हाला. काय करणार आहात तुम्ही? जेलमध्ये टाकाल, एफ आय आर करा, आणखीन काय करा? अरे ऑलरेडी आमच्यावर एफ आय आर आहेत, आमच्यावर आहेत, आम्हाला भीती नाही, आम्ही भीती, आम्ही घाबरत नाही.
काल निशिकांत दुबे, सुनील शुक्ला, काल निशिकांत दुबे
आम्हाला आम्हाला फोन करून बोलावलेला नाहीये कुठल्या नेत्यांनी, आम्ही स्वतःहून इथे आलेलो आहे. मराठी, आम्ही मराठी इथे जमलेलो आहोत. आम्हाला कोणाचे फोन आलेले नाहीये.
भाजपचे खासदार निशिकांत दुबे
नाही नाही, मी मराठी आहे, मी मराठी आहे,
भाजपचे खासदार भाजपचे खासदार निशिकांत दुबे यांनी काल भाजपचे मराठी माणसाची एकंदर हो हो.
मी मराठी आहे. चुकीचं आहे, चुकीचं आहे. त्यांच्या वक्तव्यावर तुम्ही नाही करा.